घरी कधीही व्हेज जेवणाचा जर बेत असेल आणि सोबत जर तोडीला भाजी वगैरे नसेल बनवायची तर अशा पद्धतीतली एकदा ना दाल फ्राय नक्की तयार करून बघा. एकदम टेस्टी होते आणि कमी खर्चातली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरी कधी गेस्टसुद्धा आले ना तर अशा पद्धतीने जर तुम्ही डाळ बनवली तर ते सुद्धा एकदम खुश होऊन जातील, कारण का या डाळीला एकदम रेस्टॉरंट आणि हॉटेलसारखा टच येतो, तेही घरगुती पद्धतीने. आणि महत्त्वाचं म्हणजे रेसिपी तर एकदमच सोपी आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझे तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
dal fry. आता बघा इथे मी मिक्स डाळ घेतलेले आहे. तर तुरीची डाळ घेतलेली आहे, मुगाची, उडदाची आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आहे ना ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता बघा ही डाळ आहे ना ते मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया आणि कुकरमध्ये ना शिजून घ्यायचे. आता तुमच्याजवळ साधावाला कुकर असेल तर तुम्ही 3 शिट्या घेऊ शकता. आता माझ्याकडे इलेक्ट्रॉनिकचा आहे तर त्याच्यामध्ये मी लावून घेते. ही बघा आपली डाळ आहे ना ती शिजून तयार झालेली आहे.
बरं, आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे?
आता त्यानंतर ना आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. पण आज आपण फोडणी आहे ना ती नवीन भांड्यात करूया.
येस, आपल्याकडे एक नवीन कढई आलेली आहे आणि ही कढई the Indus valley cookware यांच्याकडून आलेली आहे आणि ही कढई आयर्न म्हणजेच लोखंडाची कढई आहे आणि 100% टॉक्सिन फ्री कढई आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कोणताही हेल्थ इश्यू होणार नाही आहे. उलट तुम्हाला या कढईपासून बरेचसे फायदे मिळणार आहे. आता लोखंडाच्या कढईमध्ये कोणताही पदार्थ बनवल्याच्या नंतर त्या पदार्थापासून आपल्याला काय काय फायदे मिळतात हे तुम्हाला काही नवीन सांगायला नको आहे. तर तुम्हाला ही कढई जर ऑर्डर करायची असेल आपल्या किचनमध्ये तर तुम्ही आपल्या चॅनलच्या मार्फत ही ऑर्डर करू शकता कढई. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलच्या मार्फत जर ही कढई ऑर्डर केली तर तुम्हाला 12% स्पेशल डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवरती हा कुपन कोड आलेला आहे, तो तुम्हाला यूज करायचा आहे आणि यूज केल्याच्या नंतर तुम्हाला 12% डिस्काउंट नक्कीच मिळणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे, नक्की ऑर्डर करून घ्या.
आता बघा पहिल्यांदा मी कढई स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेलसुद्धा मी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण दालचिनी आणि लवंग घालूया. त्यानंतर आपण जिरं घालूया. आता कढीपत्ता घालूया आणि या सुक्या मिरच्या, त्यानंतर हिंग घालूया. हिंग घालून झाल्याच्या नंतर यामध्ये जाईल आलं लसणाची पेस्ट.
थोडीशी आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि आता लगेच आपल्याला कांदा घालायचा आहे. आणि हा आता कांदा आहे ना तो सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हा बघा आपला कांदा आहे ना तो सोनेरी रंगावर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टॅमॅटो घालायचे आहेत. आणि टॅमॅटो आहेत ना ती फक्त मऊ करून घ्यायचे आहेत. हे बघा आपले टॅमॅटो सुद्धा ना मऊ झालेले आहेत. आता यामध्ये आपले बाकीचे मसाले आहेत ना ते घालूया. पहिल्यांदा जाईल हळद, त्यानंतर घरगुती लाल मसाला घालूया. आता हे आपण मसाले आहेत ना चांगले परतून घेऊया. आणि मसाले परतून झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच ना ही शिजवलेली डाळ आहे ना ती घालायची आहे. आता ही डाळ ना आपण फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला गॅस आहे ना तो बारीक करून घ्यायचा आहे. चला आता आपली भांड्यामध्ये डाळ उरलेली आहे ती पाणी घालून काढून घेऊया. आता त्यानंतर आपण या डाळीमध्ये ना गूळ घालूया. आणि हो, तुम्हाला साखर घालायची असेल ना ते साखर सुद्धा घालू शकता. त्यानंतर कसुरी मेथी थोडीशी हातावर अशी घासून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि आता जाईल कोथिंबीर. आता ही डाळ आहे ना ती आपल्याला चांगली एकजीव करून घ्यायची आहे.
ओ हो हो हो, जबरदस्त टेक्स्चर बघा तुम्ही, एकदम मस्त आलेला आहे.
डाळ एकजीव झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक उकळी काढायची आहे डाळीला, म्हणजे आपली डाळ आहे ना ती पूर्णपणे तयार होते.
क्या बात है.
आणि हो, जर तुम्हाला ना या डाळीला तडका द्यायचा असेल ना तर तडकासुद्धा देऊ शकता.
ही बघ, आपल्या डाळीला ना चांगली उकळी आलेली आहे आणि आपली दाल फ्राय आहे ना ती तयार झालेली आहे.
आ हा हा, ही बघा आपली डाळ कसली इथे भन्नाट तयार झालेली आहे. गरमागरम वाफळत्या भातावरती ही डाळ असली तर मला सांगा कशाला भाजी आणि इतर कोणत्याही तोडीची गरज आहे. कधी कधी वेळ खूप कमी असतो आणि अशा या कमी वेळामध्ये काहीतरी चमचमीत बनवायचं असेल तर ही आजची रेसिपी तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. ढाबा, रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये अशाच पद्धतीने ही डाळ फ्राय तयार होते. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, इतकं मस्त आलेलं आहे. चला अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.